नमस्कार, मी दिया झाटे. ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
जीवनदीप शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष श्री रवींद्र घोडविंदे सर यांच्या मार्गदर्शनाने जीवनदीप महाविद्यालय गोवेली राष्ट्रीय सेवा योजना विभागांतर्गत आज दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय सेवा योजना विभागांतर्गत प्लॅस्टिकमुक्त गाव या विषयावर पोस्टर आणि घोषवाक्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत अनेक स्वयंसेवकांनी भाग घेऊन आपला सहभाग नोंदवून आपल्या पोस्टर व घोषवाक्याद्वारे समाजाला पर्यावरणाला मारक असलेल्या प्लॅस्टिकबद्दल संदेश देऊन जनजागृती केली. या कार्यक्रमाला संचालिका सौ स्मिता घोडविंदे, जीवनदीप शैक्षणिक संस्थेचे संचालक प्रशांत घोडविंदे, प्राचार्य डॉक्टर के बी कोरे, उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे यांचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. तसेच या कार्यक्रमाला प्राध्यापक दिनेश धनगर, प्राध्यापिका अपर्णा जाधव, प्राध्यापक, कर्मचारी आणि एन एस एस स्वयंसेवक उपस्थित होते. कॅमेरामॅन भूषण मिरकुटेसह मी मोहिनी मोकाशी, जीवनदीप वार्ता, गोवेली.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत राहा ठाणे जीवनदीप वार्ता.